अनेक वर्षानंतर मी तुम्हाला इथं अशा पद्धतीने मी प्रेस घेतलेली आहे. ही प्रेस घेण्याचं कारण की काल माझा प्रचार, माझ्या मिसेसच्या निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर आम्ही मातोश्री क्लबला आलो आणि फ्रेश होऊन आम्ही बसलेले असतानाच काही मुली आमच्या कार्यकर्त्या या धावत माझ्याकडे आल्या, जवळजवळ 10:30च्या नंतर कदाचित असेल, आणि मला सांगायला लागल्या की आम्हाला मारहाण झाली, मला नखं लागली, कोणतरी व्हिडिओ काढत होते आमचा आणि तो व्हिडिओ काढत असताना आम्ही त्यांना थांबवलं, झटापटी झाली त्या लोकांनी केली. ती मुलं ही दारू प्यायलेली होती, अर्वाच्य भाषेत ते माझ्यावरती टीका करत होती. आज आपल्या इकडे आदर्श आचारसंहिता लागलेली आहे आणि आदर्श आचारसंहिता 10च्या नंतर कोणीही माणसं एखाद्याच्या घरी जाणं किंवा त्याला धमकवणं, त्यांच्या वास्तूवरती दगडफेक करणं हे अत्यंत चुकीचं आहे. मग ती आदर्श आचारसंहिता कशी होऊ शकेल? निर्भयपणे आम्हाला मतदान करायचं आहे, तर त्या बाबतीमध्ये देखील आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या मीटिंग लावतो त्यावेळेला आम्हाला जागा मिळू नये, भाषणं होऊ नये, मी तिथे जाऊ नये, माझी मिसेस फिरू नये, या सर्व त्यांच्या कुटील कारस्थान चालू आहे, त्याला आम्ही फेस करतोय. कायद्याने ज्या पद्धतीने फेस करायचं त्या पद्धतीने करतोय. परंतु मी आता बोलण्याच्या अगोदर ज्या मुलींवरती ही घटना घडलेली आहे आणि टीव्हीला आपण वेगळंच सांगताय, टीव्हीच्या माध्यमातून चोर तो चोर और शिरजोर अशा पद्धतीने जे चाललेलं आहे, तर खरी वस्तुस्थिती तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून या तिन्ही मुली इथे आलेल्या आहेत आणि याच्यानंतर मी बोलेन. बोल, नाव सांगतो.
हो. माझं नाव प्रियंका पेडणेकर. मी वायकर साहेबांसोबतच असते. मी युवा सेनाचे मी पदाधिकारी आहे. काल काय झालं, काल जेव्हा 11:30 10:45च्या दरम्यान आम्ही, मी, प्रिया, आम्ही लोक सगळे घरी निघत होतो घरी जायला. तर आम्ही घरी जाताना गेटच्या बाहेर, गेट बंद होते, तर गेटच्या बाहेर कोणतरी पुरुष होते, 3 एक 6 पुरुष होते. ते लोक आले आणि ते लोक डायरेक्ट आमचे व्हिडिओ काढायला त्यांनी सुरुवात केली. तर आम्ही त्यांना एकदा बोललो की नका काढू, आम्ही लेडीज आहोत, आमचे व्हिडिओ नका काढू, ठेवा. तर एकदा बोललो, दोनदा बोललो, त्यांनी ऐकलंच नाही. परत तिसऱ्यांदा बोललो, तर तिसऱ्यांदा आम्ही थोडं ह्याच्यानी बोललो की आता ठेवा, आम्हाला नाही आवडत आहे हे व्हिडिओ. तर तरी ते लोक ऐकत नव्हते. तर प्रियानी त्यांच्या हातातला फोन खेचून घेतला, तर त्या एका माणसाने प्रियाच्या टी शर्ट वरती हात टाकला आणि तिचा टी शर्ट खेचलं, तिचा जे कुर्ता होता ते खेचलं, तर ते वरतून थोडं फाटलं. तर म्हणून मी तिला कव्हर करायला गेली, हेल्प करायला, तर त्या लोकांनी माझा सुद्धा कुर्ता खेचला आणि माझा कुर्ता इथून काल फाटला गेला. तर ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर अजून ते लोक म्हणजे सगळे पुरुष वगैरे आले आणि आम्हाला शिवीगाळ केला. शिवीगाळ केल्यानंतर साहेबांबद्दल काय काय बोलायला लागले. प्रकरण त्या लोकांनी वाढवलं. पण ह्याच्यामध्ये महिलां म्हणजे आम्ही लोक एवढ्या रात्री इकडे तुम्ही असं आम्हाला ट्रीट करता, आम्ही तुम्हाला सांगून सुद्धा की आमचे व्हिडिओ काढू नका, आम्हाला हे करू नका, तरी पण त्या लोकांनी जबरदस्ती आमचे व्हिडिओ काढले. आणि मला माहित आहे त्यांना ते काय प्रूव्ह करायचं होतं आमचे व्हिडिओ काढून, त्याच्यामध्ये त्यांना काय मिळालं का नाही, म्हणजे काहीच नव्हतं इकडे, तरी पण त्या लोक मुद्दाम आम्हाला त्रास कसा द्यायचा इलेक्शनमध्ये, तर ते त्यांचं चालू होतं. हो, आणि जेव्हा आम्ही करत होतो तर मला इथे हे बघा हाताला नखं मारली गेली आहेत इकडे इथे, त्या लोकांनी एवढं केलं. आणि त्याच्यानंतर पण म्हणजे त्यांचं काही ना काही शिवीगाळ आणि सगळे एक तर दारू, त्याच्यामधले लोक दारू पियालेले होते. अमित पेडणेकर होता त्यांच्यामध्ये, विलास जाधव होते, परत मंदार मोरे आणि बाळा सावंत आणि रितेश देसाई.
बाळा सावंत, हितेश रितेश देसाई.
आणि हे लोक म्हणजे जेव्हा आमची लोक आली तर हे लोक पळत गेले आणि मग नंतर ही लोक परत अजून लोकांना घेऊन आले दाखवायला की आमची किती हे आहे युनिटी आणि असं. म्हणजे हे लोकांचं असंच काल रात्री आमच्यासोबत घडलं इकडे.
एक मिनिट,
एक मिनिट, आपण प्रश्न नंतर घेऊ,
हो,
नंतर त्यांचा तू
आधी त्यांचं बोलणं होतं. ताई, तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा.
जय महाराष्ट्र.
एक मिनिट.
नाही ना,
नाही, राहू दे, नको.
तू तिकडे जा, तू तिकडे जा.
हा.
काल आम्ही आमचं काम आवरून आम्ही गेटच्या बाहेर निघत होतो, गेट बंदच होता. तर ह्या दोघी पण होत्या आणि बाहेर तेवढ्यात 5-6 जण बाईक घेऊन आमच्या गेटच्या समोर उभे होते आणि डायरेक्ट मोबाईल काढून शूट करायला लागले. आम्ही म्हटलं तुम्ही शूट का करता लेडीजचे? त्यांना एकदा सांगितलं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा तो अगदी गेटला चिटकून येऊन व्हिडिओ काढायला लागला. तर आम्ही त्याला स्टॉप करायला गेलो तर त्याने डायरेक्ट असं टाकलं. इव्हन माझं मंगळसूत्र तोडलं, गळ्यातली चैन पण माझी हरवली त्याच्यात. त्याने डायरेक्ट म्हणजे हिचं टी शर्ट फाडलं मॅडमचं, त्यांचा कुर्ता फाडला, म्हणजे एक तरी तो व्हिडिओ घेतो. मग शेवटी मी मोबाईल त्या हाताबाहेर त्यांचा खाली पडला दोघांचा आणि वाटेल ते वायकर साहेबांविरुद्ध बोलत होते.
म्हणजे आम्ही म्हणतो तुमचा उद्देश काय, कशासाठी तुम्ही एवढं व्हिडिओ करता? आणि नंतर ते सगळे काट्या घेऊन दगडफेक करायला 200-250 लोक घेऊन आले आमच्यावर धावून की तुम्ही फेकाफेक करतात. आम्हाला काहीच यातलं माहिती नाही. म्हणजे हे पूर्ण त्यांनी एक प्लॅनिंगनुसार करून आलेले असं आम्हाला तरी वाटतंय. तुम्ही लेडीजवर कसं तुम्ही डायरेक्ट हात उगारू शकता? आज तुम्ही उभे, तुमचा उमेदवार उभा आहे, जर तोच उमेदवार तुमचे कार्यकर्ते असेल तर उद्या आम्ही सेफ कसे आहोत? महिला, आमची फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, कसे आम्ही बाहेर पडणार? आणि आमच्या उमेदवार महिला आहेत मनीषाताई, त्यांच्यावर आम्ही महिला प्रचार जाणार, आमची सेफ्टी काय मग काय करणार या विरुद्ध?
माझं नाव प्रिया सुर्वे. तर या दोघींनी सांगितल्यारीत्या की काल आम्ही खरंच 10:45च्या दरम्यान आमचं काम सरकून आम्ही घरी निघतच होतो आणि आम्ही ते बघितलं की ते 5-6 जण व्हिडिओ घेत होते आमचा आणि आम्ही त्यांना थांबवलं. आणि याचं नाही की आम्ही त्यांना पहिलं खूप लिनियंटली सांगितलं, पोलाइटली सांगितलं की तुम्ही कशासाठी व्हिडिओ काढताय, पण ते लोक का ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर आम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न केला. त्यातल्या एका व्यक्तीने माझा कुर्ता फाडला म्हणजे ह्याच्यामध्ये आणि त्याचा मोबाईलही पडला. त्याच्यानंतर प्रियांका पेंडेकर ती होती माझ्याबरोबर, ती आली मला प्रोटेक्ट करायला. तर तिचाही कुर्ता त्यांनी मोबाईल दुसऱ्या हातात घेतला आणि त्या राईट हँडनी तिचा कुर्ता फाडला. तर आम्हाला हेच विचार आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणजे आमच्या इथे जे मुलं होते ते सगळे आले बाहेर, त्यांनी विचारलं, आम्ही आत गेलो आम्ही आणि आम्हाला मोठमोठ्याने बोलतायत की आज जा तुम्ही सांगा तुमच्या साहेबांना काय करणार आहेत तुमचे साहेब, आम्ही पण बघतो. हे अशी वाक्य होती त्यांची. तर आम्ही साहेबांना सांगितलं, साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण जे काय करायचं ते कायद्याच्या त्याच्यातच बसून करायचं, आपण कायद्याच्या चौकटीबाहेर काही करायचं नाही. म्हणून आम्ही पण कुठल्या म्हणजे त्यांच्याशी शिवीगाळ वगैरे काय केलं नाही. आम्ही साहेबांना सांगितलं. त्याच्यानंतर जे नंतर ती लोकं मग त्यांच्यामुळं सगळ्या माणसांना मुलांना बोलवलं आणि भरपूर मग दंगा झाला. मग त्या लोकांनी दगडफेक चालू केला, खूप काय काय शिवीगाळ चालू केली, लाईव्ह घ्यायला लागले. तर ह्या गोष्टी मला हेच विचारायचं आहे की आमचं जे ऑपोजिट कॅन्डिडेट आहे त्यांना ह्या गोष्टी कशा काय, म्हणजे ते लोक कसं ते कशा काय ह्या गोष्टीला सहमत आहेत आणि ते त्यांना पाठिंबा देत आहेत. या सगळ्या गोष्टींचा त्या लोक त्यांना जे ज्यांना केलं त्यांना पाठिंबा देत आहेत, त्या अजून त्यांच्या समोर म्हणजे बढावा देत आहेत त्या लोकांना की तुम्ही लोक, त्यांनी हे केलं पाहिजे होतं ना, थांबवलं पाहिजे होतं त्या, पण त्यांनी नाही तसं काही केलं.
मी इथून मातोश्रीमधून निघताना गाडीतून मी जात होती घरी कल्पतरूच्या इथून. आता गाडीतून जात असताना बाळानर तिकडे इंटरव्ह्यू देत होता. त्यांच्या मुलांनी आणि सगळे ते ग्रुपनी बघितलं आम्हाला. मी तिकडून निघत असताना दगडफेक वगैरे त्यांनी चालू केली. गाडी जोरात लाता लाती सगळे चालू होत्या, एकमेकांना नुसते मारत होता आणि गाडीच्या आतमध्ये ट्राय करत होता ओपन करायला.
तिकडून पळताना. तेव्हा मी एवढी घाबरली, मी जे गाडी मी पळवलंय मला माहिती आहे. मी सरळ कल्पतरूला, त्याच्यानंतर 3 जण 5 जण टोटल ते बाईकवरती मला फॉलो करून कल्पतरूच्या आतमध्ये येऊन तिकडे थांबले मारायला, जस्ट because मी तिकडे उभी म्हणजे राहिली नव्हती. तेव्हा शिव्या गाळी चालूच होत्या, ओव्हरटेक करतच होत्या, नुसत्या तिकडे मारत होत्या, चालत्या बाईकनी गाडीच्या इथून काचेला मारत होत्या. आणि कल्पतरूला तिकडे तो तुम्हाला मुलगा ते CCTV मध्ये पण दिसेल तुम्हाला, किती त्यांनी आम्हाला हार्म केलंय.
रवींद्र वायकरजी ही काय बोलले ते ऐकले, काय प्रकार चाललेला आहे आज इकडे? लाडक्या बहिणी म्हणून जिथे महायुती या महिलांचा सन्मान करते, अन्नपूर्णा म्हणते त्यांना, आणि तिथे तुम्ही अशा पद्धतीने रात्री 10:30 वाजता या महिलांवर तुम्ही हल्ला करता. हा खरोखर हल्ला आहे, त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करतायत. या ताई तर एवढ्या घाबरल्या होत्या, कारण तुम्ही मला वाटतं फेसबुकवर तुम्ही बघू शकत असाल, बऱ्याच ठिकाणी ते क्लिप फिरते, तिच्या गाडीवर अक्षरशः दगडफेक केली, तिच्या गाडीवर लाथाबुक्का मारल्या, ती बाई एकटी त्या गाडीत बसली होती. काय परिस्थितीतून ती गेली असेल? आज या आमच्या तिन्ही रणरागिणी आहेत, जिथे माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आम्हाला रणरागिणी म्हणत होते, तिथे ही लोक, उबाठाची लोक, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली, त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे, त्यामुळे ते महिलांच्या बाबत असे अर्वाच्य गोष्टी करायला लागलेले. मध्ये साहेब त्यांची मिटिंग झाली होती, त्या मिटिंगमध्ये सुद्धा माझ्या संदर्भात सुद्धा इतक्या अर्वाच्य भाषेत ते बोलले, आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा सुद्धा 2 दिवसापूर्वी ही मिटिंग झालेली, मला माहिती नाही तो कोण माणूस होता, परंतु मी ती क्लिप बघितली, इतका अर्वाच्य भाषेत तो ती व्यक्ती माझ्या संदर्भात सुद्धा बोलत होती. काय संबंध आहे? कशासाठी तुम्ही महिलांना टार्गेट करतायत? आज मनीषाताई वायकरांसारखी एक सुशिक्षित महिला आज इकडे इलेक्शनला उभी आहे आणि ती त्यांच्याबरोबर या सर्व महिला प्रचार करतायत, आणि अशा वेळेला तुम्ही अशा पद्धतीने इथे भीतीचं, दहशतीचं वातावरण तुम्ही जे ज्या पद्धतीने करताय, शांततेत सगळीकडे इलेक्शन सुरू आहे, शांततेत प्रचार करतायत, तुम्ही प्रचार करा, तुमचे मुद्दे मांडा, तुम्हाला जर आमच्याबद्दल काही तक्रार असेल तर त्याच्यासाठी अनेक गोष्टी आहेत, तुम्ही पोलिसांमध्ये जाऊ शकता, तुम्ही आचारसंहितेच्या संदर्भात भंग झाला असेल तर कारवाई मागू शकता. अशा पद्धतीने कायदा हातात घेऊन महिलांवर हल्ला करणं हे कुठल्या गोष्टीमध्ये त्यांचं बसतं हे आम्हाला त्यांना विचारायचंय. या संदर्भात पोलीस कारवाई काय झालेली आहे, कशा पद्धतीने FIR घेतलेली आहे हे माननीय वायकर साहेब सांगतील. काल रात्री स्वतः CM मुख्यमंत्री आपले जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा वायकर साहेबांबरोबर फोनवरून बोललेले आहेत, त्यांना धीर दिलेला आहे. कारण तुम्ही कालची परिस्थिती, काल जेव्हा आम्ही 2-2:30 वाजता आम्हाला कळल्यावर आम्ही इथे आलो, इथे परिस्थिती इतकी भयावह होती, 200 ते 250 माणसं बाहेर उभी होती आणि आतमध्ये या महिला आणि आम्ही एक 5-6 जण आलो तेव्हा, कारण जायला यायला सुद्धा देत नव्हते, रस्ते दोन्हीकडून बंद केलेले. काय सांगतायत, कशासाठी ही दहशत? तुम्हाला तुमची हार जर समोर दिसत असेल तर अशा पद्धतीने वागणं याचा आम्ही प्रथमतः तर महिला म्हणून निषेध करतोय. मी महिला आयोगाला सुद्धा विनंती करते की याचा कृपया कॉग्निजन्स घ्यावा आणि याच्यावर सुमोटो म्हणून निवडणूक आयोगाने सुद्धा हा जो उमेदवार आहे याच्यावर सुद्धा कारवाई करावी, याला निवडणूक लढण्यास बंदी करावी अशी माझी मागणी आहे. माननीय वायकर साहेब.
आपण पाहिलं असेल की ही घटना घडल्यानंतर 10च्या नंतर जर आचारसंहितेमध्ये कोणतीही मीटिंग, कोणताही जमाव हा करायचा नाही, हा कायदा आहे. आणि असं असताना 100-200 मुलांना घेऊन उमेदवार एखाद्याच्या जागेवरती जो जिथे कार्यरत आहे त्याच्यावरती येतोय, हल्ला करतोय, त्यामध्ये दारू पियालेली लोक आहेत आणि दगडफेक करतायत, मालमत्तेचं नुकसान करतायत. मग ही आदर्श आचारसंहिता कशी? आणि हा उमेदवार येऊ तरी कसा शकतो? कोणत्या राईट्सने येतोय तो? त्याला जर काही करायचं असतं तर त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी, त्यांनी निवडणूक आयोगाला कंप्लेंट करावी, जे जे कायदेशीर गोष्टी आहेत ते करावे ना. तू येतोयस, शिवीगाळ करतोयस, टीव्हीच्या माध्यमातून बोलतोयस, तुझ्या समोर लोक दगडफेक करतायत आणि वरून टीव्हीला तू वेगळं सांगतोयस. हे अत्यंत निंदनीय, इलेक्शनच्या दृष्टीने घातक अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर मुलींच्या बाबतीमध्ये हा जो विनयभंग केलेला आहे, त्यांच्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचे कपडे फाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये तो अमित पेडणेकर म्हणून नावाचा आहे, त्यांनी तर सांगितलं वायकर आणि उबाठा म्हटलं तर त्यांची जीभ कापून टाकेन. काय वाक्य आहेत, कशा पद्धतीची वाक्य आहेत, भाषणामध्ये बोलू शकतो तो, जीभ कापणं असं काय बोललो होतं, काय केलं होतं? आणि दारूच्या नशेतली पोरं घेऊन असे फिरणं हे अत्यंत चुकीचं आहे, कायद्याने त्याला आहे. माझं मत आहे की त्यांनी जो महिलांचा हे केलाय त्याच पद्धतीने त्यांच्या सुनेचा देखील क्लिप, त्या सुनेने त्यांच्यावरती झालेला डोमेस्टिक व्हायलन्स हे देखील आम्हाला देखील माहित नव्हतं कोण सून गोरी की काळी, आम्ही बघितले लग्नामध्ये बघितलेली असेल, पण ज्या वेळेला जी क्लिप आली ही देखील क्लिप सांगून देते आहे आणि त्यांच्या शपथपत्रामध्ये इलेक्शनच्या यामध्ये तो आहे डोमेस्टिक व्हायलन्स, आणि त्या सुनेने ती क्लिप दाखवली तर त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे हा मनुष्याचं समोरचा चेहरा वेगळा आहे आणि बाकीचा वेगळा, जो दुसरा चेहरा आहे हा वेगळा, हा बहुरूपी आहे. हा बहुरूपी आपल्या घरच्या सुनांना सोडत नाही आहे, त्यांना मारझोड केली जाते, त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्या भावाच्या बायकोला देखील आता कळतंय मला, तिला देखील अशाच पद्धतीने बाहेर काढली जाते आहे. तर हे महिलांचा आदर काय करणार आहे? महिला यांच्यापासून कशा सुरक्षित राहणार आहे?
आणि काय असेल ते कायद्याच्या कक्षेत राहून करा ना. मी जर कायदा पाळतोय, प्रत्येक गोष्ट मी अनेक इलेक्शन लढलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. 8 इलेक्शन मध्ये मी जिंकून आलेले, 8व्या देखील आज माझ्या पत्नीला दिलेलं आहे, तिकीट दिलेली आहे, ती लढते, धनुष्य बाण घेऊन लढते. तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करा ना, पण कायद्याच्या कक्षेत करावं. आज संध्याकाळी पोलिसांनी आज सकाळी 7 वाजेपर्यंत त्या मुलींना बसवून ठेवलं. खरं म्हणजे तक्रार ताबडतोब घेतली पाहिजे होती. तक्रार घेतल्याबरोबर ताबडतोब ज्या मुलांची नावं त्यांनी सांगितली आहेत त्यांना अरेस्ट झाली पाहिजे होती. मग का नाही अजूनपर्यंत अरेस्ट झाली? का त्यांना सकाळी 7 वाजेपर्यंत बसून ठेवलं? पोलीस त्यांना सांगितलं मेडिकलला जा, मेडिकलला गेले, स्वतःच्या त्यांनी गाडी पाठवली, त्याच्यातनं गेले, कायदेशीर गेले, कायदेशीर आले आणि 7 वाजेपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला बसून राहता. त्यांनी कंप्लेंट केल्यानंतर इलेक्शनची माणसं आली, त्यांनी पाहिलं इथे काही नाही आहे, तो तर रिपोर्ट घ्यायला पाहिजे होता. जर इलेक्शनच्या कमिशनरची लोक टीव्ही कॅमेरे सर्व घेऊन आले, सर्व काही शोधून झाले, त्यांनी लिहिलेला पंचनामा मला दिला, त्याच्यामध्ये काही नाही सांगितलं आणि तरी तुम्ही दगडफेक करता, महिलांचा विनयभंग करता. त्यामुळे या अशा पद्धतीने इलेक्शन लढवायला आम्हाला देखील बरं वाटत नाहीये. माझ्या पत्नीने याच्यापुढे फिरायचं कसं, आम्ही कसं फिरायचं? ही गुंडगिरी, एखाद्याच्या घरावरती, एखाद्याच्या जागेवरती मॉबनी जाणं आणि व्हिडिओ काढायला डेअरिंग कशी झाली? तुम्ही दुसऱ्याच्या दरवाज्यावरून दारू पिऊन, ही ताकद आहे दारूची आहे, नशेची आहे, नाही तर कोणी नशा केल्याशिवाय कोणाच्या दरवाजावर जाऊ शकत नाही. का नाही त्यांना पकडून त्याच वेळेला मेडिकल केली? माझी विनंती आहे शासनाला, इलेक्शन आयोगाला, की ज्या चारी महिलांचा जो अपमान झालेला आहे त्याची व्हिडिओ क्लिप, त्याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशनरने, म्हणजे त्यांचे जे कोणी लोक असतील त्यांनी, त्याच पद्धतीने पोलिसांनी स्वतः प्रेस घ्यावी. त्यांना जे काय असेल ते त्यांनी देखील सांगावं, नाहीतर त्या मुलींना तुम्ही विचारा, नार्को टेस्ट घ्या, खरं काही असेल ते घ्या, परंतु ते गुन्हेगार आहेत, त्यांना ताबडतोब अरेस्ट झाली पाहिजे. कायदा काय सांगतो आणि कायद्याने करा, जे काय करायचं ते कायद्याने करा. याच्या पुढे माझी मेसेज मी तर सांगतोय की तू बाहेर जाऊ नको म्हणून नाही करणार प्रचार. प्रत्येक ठिकाणी अडवणूक, सर्व ठिकाणी लेटर टाकतात, त्याची माणसं तिथे बसवून ठेवले आणि कंप्लेंट आमच्या माणसाचे करतात. माणसं त्यांनी बसवले आणि कंप्लेंट आमच्या माणसाचे करतात. आम्हाला जागा मिळून दे नको, आमच्या सभा होऊन दे नको, माझ्या मीटिंग होऊन दे नको. अरे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये बोललं जाणारच. जे खरं खोटं आहे ते जनता बघेल आणि जनता जाणते की 8 वेळा या जोगेश्वरीमधून जे दंगलग्रस्त एरिया आहे त्याला सोनं बनवलंय, सोनं. आणि अशा एरियाला तुम्ही स्मशान म्हणायला जाता. लोकांना कळत नाही का तुम्हाला? लोकांना कळतंय, लोक ते दाखवून देतील. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे आपल्या सर्वांना, जे खरं काय ते तुम्ही खोदून काढा आणि ते चालवा, जे खरं काय असेल ते.
क्लिप आहेत त्या मुलीच्या गाडीवरती मारताना, ती माझ्या मुलीला आणायला चालली होती किंवा तिला भेटायला चालली होती, माझ्या घरापर्यंत मोटरसायकल घेऊन त्या मुलीच्या ती क्लिप बघा तुम्ही, तिच्या दगड मारणं, धावणं, फेकणं, त्याच्या गाडीवर मारणं, माझ्या घरापर्यंत जाणं, माझ्या जीविताची, माझ्या मुलींच्या, माझ्या मिसेसच्या जीविताची हमी कोण देणार? आणि इथपर्यंत येऊ शकतात? आम्ही कधी कोणाच्या इथे गेलोय का? हे चाललेलं चुकीचं चाललेलं आहे. कायद्याच्या कक्षेत राहून तुम्ही लढा, नाही तर आम्हाला सांगा तुम्ही लढू नका, आम्ही नाही लढणार, पण अशी गुंडगिरी नको. धन्यवाद. मग तुम्ही कायद्याने जायला पाहिजे ना. ठीक आहे, कोणी आरोप करू शकतो. मी सांगतो तो रात्रीचा फिरतो, त्याच्या घरामध्ये जातो, त्याच्या घरामध्ये जातो, बोनीनगरमध्ये जातो, पैसे वाटतो. मी गेलो तुला पकडायला? तू कायद्याने जा ना, पोलिसांना सांग, निवडणूक आयोगाला सांग, ते येतील ना. ते आले ना, त्यांनी पंचनामा केला ना, त्यांनी पंचनामा केला ना, तिची प्रत मागवा तुम्ही, नाही तर मी देतो. हीच आहे ना. तुम्ही जेव्हा फिरता, तुमचे कार्यकर्ते रात्रीचे फिरतायत, बसतायत, उठतायत, जातात, आम्ही जातोय का? आम्ही जातोय का? आम्ही कायद्यात जातोय. किंवा तो तिथे फिरतोय, मला जर कळलं की ह्या एरियात गेलाय, मी फोन करतोय ना, मी केलेले आहे तसे फोन की हा गोनीनगरला पैसे वाटतोय, हा ते गोनीनगरला साड्या वाटतोय, हा शिवटेकडीला आणखी काय करतोय, या मी कंप्लेंट मी देखील केलेले आहेत ना. मी गेलो का? म्हणजे आपला तो बाब्या, दुसऱ्याचा तो कार्टर. आणखीन विचारा काय प्रश्न? व्हिडिओ काढत होती, त्या व्हिडिओमध्ये असेल ना, तुमची माणसं तिथे व्हिडिओ काढत होती अगोदरपासून, मग त्यात काय ते दाखवा ना तुम्ही. घ्या त्यांचा व्हिडिओ, 2 मोबाईल तिथे सापडलेले आहेत आम्हाला, घ्या पोलिसांकडनं. आणखीन बाकीचे मोबाईल असतील त्यांच्याकडे, ते घ्या ना. सत्यता पडताळा ना, सत्यता पडताळता येईल की नाही? त्यांच्याकडे व्हिडिओ होते ना, मग काय वाटत होतो, काय नाही करत होतो, काय प्रचार करत होतो, ते कळेल त्यात तुम्हाला. हवेमध्ये बोलणं बरोबर नाही ना. घ्या त्यांचे मोबाईल बघा, मग कळेल ते होते की नाही, मग ते इथे आले होते की नाही, मग इथे आले होते तर त्यांनी व्हिडिओ काढलाय की नाही, व्हिडिओ काढलाय तर पैसे मिळाले असतील, काहीतरी मिळाले असेल, आणखी काही मिळाले असेल, ते दाखवा. घ्या त्यांचे व्हिडिओ. पक्षात आहे तीच करणार, आम्ही हातापाई नाही करणार, कधीच मारामाऱ्या मी केल्या नाहीत. कुठल्याही गोष्टीने गुंडगिरी तोडून काढण्याचं मी काम केलंय. इथले दारूचे धंदे, इथले मटक्याचे धंदे, इथे जे काय होतो त्या गँगवर होतं, सर्व काय होतं, मी कायद्यात राहूनच केलं ना.
वायकर साहेब, खरं तर रात्रीचे राडा.
नारायजी दगडफेक झाली, उमेदवार माझ्या दरवाजावरती येतोय, त्याला 10च्या नंतर असं कोणाच्या दरवाजावरती येता येतं का? भाषण देता येतं का? प्रेसला बोलून आपली मुलाखत देता येते का? ते मला तुम्ही सांगा ना. मी नाही कोणाकडे गेलो, ते आले. किती गाड्यातनं आलेले बघा, कसे आलेत ते बघा, कशी दगडफेक करतायत ते बघा ना. तुमचे पण कॅमेरे होते ना, आम्ही तर बाहेर गेलो नाही, कारण दगडफेक तुफान करत होते ते. आणि सांगतात आतून दगडफेक झाली. अरे आमच्या गेटवरती आलं कोण? आम्ही आलो का? तुम्ही आलात, तुम्ही दगडफेक केली, तुम्ही गाड्यांवरती मारलं, तुम्ही महिलांचे फोटो व्हिडिओ काढले, तुम्ही त्यांना नखं मारली, तुम्ही त्यांचे कपडे फाडले, ते नव्हते तुमच्या दरवाज्यात गेले.
त्यांनी.